सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणेने धडक प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली आहे. सराईत गुन्हेगारांना नियंत्रणात ठेवण्यासाठी दोन टोळ्यांना मोक्का कायदा लावण्यात आला. चार जणांना स्थानबद्ध केले तर एकसष्ट जणांवर हद्दपारीची कारवाई केली. ग्रामीण भागातील सराईत गुन्हेगारांची माहिती संकलित केली जात आहे. सध्याचे वर्तन आणि निवडणूक काळात सामाजिक सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कारवाईचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयाने सादर केला होता. त्यानुसार जिल्हा दंडाधिकारी कार्यालय आणि पोलीस अधीक्षक यांनी संयुक्त कारवाई केली. सद्दाम रशीद शेख, राहणार विरवडे बुद्रुक, तालुका मोहोळ, विशाल विठ्ठल रणदिवे, राहणार झाडबुके मैदान, बार्शी आणि ऋषी उर्फ ऋषीराज सतीश बाबर, राहणार सोनन, तालुका सांगोला यांना येरवडा कारागृहात पुणे येथे स्थानबद्ध केले. गंभीर गुन्हे करणाऱ्या दोघांना मोक्का कायद्यांतर्गत कारवाई केली. त्यामध्ये एकूण आठ जण आहेत. पंढरपूर येथील टोळीविरुद्ध दाखल गुन्ह्याचा तपास उपअधीक्षक अर्जुन भोसले यांनी तर माढा तालुक्यातील टोळीवरील गुन्ह्याचा तपास उपअधीक्षक अजित पाटील करत आहेत. वेगवेगळ्या कालावधीसाठी वीस जणांना हद्दपार केले. दोनपेक्षा जास्त गुन्हे असणाऱ्या एक्केचाळीस गुन्हेगारांना संबंधित उपविभागीय दंडाधिकारी यांच्या आदेशाने तडीपार केले. पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, नायब तहसीलदार बनसोडे यांच्या पथकाने कारवाई केली.